प्रभात चारच्या उमेदवार सॉरी बाप्र प्रभात तीन च्या उमेदवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या खोपोली शहराच्या अध्यक्षा या स्वतः आज निवडणुकीला सामोरं जातात सोनताई तुम्ही तुमचा असा चेहरा आहे खोपोली शहरामध्ये की सातत्याने महिलांमध्ये सामाजिक क्षेत्र असेल राजकीय क्षेत्र असेल तुम्ही सातत्याने काम करताना दिसताय सातत्याने महिलांसाठी तुम्ही झटताय आज तुम्ही निवडणूक लढताय याच महिलांकडून तुम्हाला वेगवेगळ्या अपेक्षा देखील असतील काय सांगाल आपण शरद चंद्र पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पक्षाकडनं अनुसूचित जाती महिला म्हणून निवडणूक लढव लढवत असताना महिलांचा जो प्रतिसाद आहे तो खूप चांगल्या पद्धतीत आहे कारण ग्राउंड लेवलला जे काम करणारे आहेत त्यातलं एकमेव कार्यकर्ते आपण आहोत महिलांच्या महिलांच्या परिपूर्ण शंभर टक्के सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि यापुढेही करत राहणार गेली काही वर्ष तुम्ही या प्रभागात काम करताय शहरात काम करताय कोरोनाचा काळ असेल कोरोनाच्या काळात सोन नंबर आम्हाला रस्त्यात दिसत होत्या निवडणूक खरं तर चार वर्षानंतर होती म्हणजे पाच वर्षाचा कार्यकाळ संपल्यानंतर चार वर्षाचा मोठा कालावधी गेला आणि आता निवडणूक होते लोकांकडून मिळणारा प्रतिसाद कसा आहे आणि काय वाटतं सुवर्णमुळे पालिकेत नगरसेवक निवडून जातील का महिला स्वतः म्हणतात की ताई ही निवडणूक तुमची नसून आमची आहे त्यावेळेस आपल्याला म्हणजे अक्षरशः असं वाटत की खरंच महिलांचा सा खूप चांगला प्रतिसाद आहे आपल्याला आणि आपण लढाई जिंकलेलो आहोत काम करणाऱ्या माणसाला संधी मिळली पाहिजे त्या पायऱ्या चढल्या पाहिजेत यासाठी तुमच्या ह्या सगळ्या प्रभागात काय नेमकं सांगाल आपल्याला काम करणाऱ्या महिलेला संधी मिळालीच पाहिजे कारण आपण निस्वार्थपणे जे अनेक वर्ष हो, मग कुठल्याही समस्या असो हा जो तीन नंबरचा प्रभाग आहे तो पूरग्रस्त प्रभाग आहे आणि पूरग्रस्त ज्या वेळेस अशा समस्या येतात त्यावेळेस सगळ्यात पहिले सुवर्ण मोरे आता माझ्या इथे माता भगिनी जमलेल्या आहेत मी सांगण्यापेक्षा त्या बरंच काही सांगतील तर मला असं वाटतं त्यांनाच विचारावं की सुवर्ण मोरे काय राहते जरा ते त्यांच्या देखील अव्यवेगळ अपुक्ष आहेत अपुक्ष येतो अपेक्षा म्हणजे सगळ्यात पहिले ज्या समस्या आहेत त्यांची गटार आहेत त्यांच्या त्यांचे रस्ते आहेत त्यांचे आधार कार्ड नाही आहेत तर कोणाचे म्हणजे बरे, बरेच बऱ्याच समस्या आहेत आणि त्या समस्या सुवर्णामुळे पूर्ण करू शकते की त्यांना नक्कीच खात्री आहे इतक्या वर्जे हे नगर निवरून गेले हे अगदी वेगळं गप्प करतात सगळ्या निश्च दप्प देतात आता त्यावर आपण न बोललेलंच बरं कारण आपण काय करणार आहोत हे जनतेला माहिती आहे कारण आपण काय केलेलं आहे आणि इथून पुढे जर सुवर्णताई नगरपालिकेत गेल्या तर काय करतील हे नक्कीच माझ्या नागरिकांना माहिती आहे आणि नागरिक महत्वाचं सुज्ञ आहेत नागरिक पहिल्यासारखं सरकार राहिलेलं नाहीये नागरिकांना बरंच काही कळतंय आहे की बाबा कामं करणार कामं होणं महत्वाचं आहे पाच वर्ष त्यांची वाया जायची कामं करून घ्यायची एवढा विचार करणारा नागरिक आपला नक्कीच तुमच्या समोर अनेक महिला उमेदवार आहेत मी प्रतिस्पर्धी म्हणून घरातून हाताला धरून अर्ज दाखल म्हणजे केलाय प्रभागात ओळख नाही किंवा कुठलेही सामाजिक काम नसलेले उमेदवार आहेत सुवर्ण मात्र प्रभागात तर काम आहेच परंतु शहरात सुद्धा चांगलं काम आहे या सगळ्याचा फायदा किती होईल निवडणुकीत आणि काय वाटतं तुम्हाला प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत त्यांच्याकडे बघून सगळ्यात पहिले म्हणजे समाजसेवा ही अंतर आत्म्यातून असावी लागते समाजासाठी वेळ द्यावा लागतो हा सगळ्यात मोठा जो असतो ज्याला खरंच आवडेल तेच हे स्वीकारू शकतो एक महिला म्हणून तुम्ही जेव्हा काम करताय सामाजिक काम करत करत राजकीय सुद्धा काम करतात निवडणूक लढताय असं म्हणून जनरली पुरुषांच्या माग महिला असते तुम्ही स्वतः रणांगणात आहात मिस्टरांचं सहकार्य कसे कशा पद्धतीने त्यांचं काम आहे कशी ताक त्यांच्याकडे प्रभागामध्ये याच्या आधी पण दोन वेळा इलेक्शन आमच्या बऱ्यापैकी जी काही रणनीती आहे ती माहिती आहे त्यामुळं तेही ते सहकार्य आहे ते पण त्याच्यामध्ये प्लस पॉइंट असा आहे की आपल्याला जसं आपलं जे कार्य आहे ते तळागाळ तळा तळागाळाला आपण चालू ठेवलेलं आहे निरंतर अशी सेवा चालू ठेवलेली आहे त्यामुळं तो एक प्लस पॉइंट झालेला आहे सुवर्ण मोरे काम करणारी महिला आहे हे आज ही प्रभागामध्ये महिलांमध्ये सुवर्ण मोरे सुवर्ण मोरे स्वतःसाठी मत मागतायत पण नगराध्यक्ष पदासाठी सुवर्ण मोरे कोणाला मत द्या असं सांगतायत त्यांची भूमिका काय ते तरी अजून गुलदस्त्यामध्येच आहे ते आम्ही वेळ आल्यावरती बघूया हा प्रभाग तुमचा घर या ठिकाणी आहे सगळी लोक ओळखीची आहेत आता ह्या ओळखीच्या आणि या त्याला काय आहे था। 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 ना ना हक्काची आहे हक्काची व्यक्ती आणि कधीही फक्त साथ द्या साथ द्या तुमच्या सेवेला हजर असणार आहे एक सून आणि लेख अशी दोन नाती आहेत म्हणजे तुम्ही तुमचं गाव जन्मसुद्धा इथं झाला आणि लग्न सुद्धा इथं झाला म्हणजे या गावची लेख आणि आव्हान करत म्हणजे लेख म्हणून जास्त कारण एक हक्काची उमेदवार म्हणजे माझ्या सगळ्याच माता भगिनींना सुवर्णा ही आमची लेखच आहे असंच जास्त वाटत कारण त्या हक्काने आपल्याकडे येत असत आणि त्यांच्या समस्या मांडत असत आणि आपण त्यांच्या समस्या शंभर टक्के सोडवण्याचा प्रयत्न करतो आणि सोडवतो अजून एक प्रश्न असा आहे की धनशक्तीचा म्हणजे मोठ्या प्रमाणात पैशाचा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात वापर होतो आणि आर्थिक दृष्ट्या सक्षम असलेले उमेदवार जनरली निवडणुकीत आपण पाहतो तुम्ही एक महिला आहात अनेक वर्षी मेहनत करताय मेहनतीतून जे काय ते कोपलीकरांना माहिती पत्रकार म्हणून आम्हाला सुद्धा माहिती कशा पद्धतीने याचा सामना कराल निवडणुकीत उतरताना ही सगळी यंत्रणा जी लागते ती आवश्यक आहे असं वाटतं का तुम्हाला सगळ्यात पहिले मतदार हा सुज्ञ आहे हे सांगेल की कितीही कुठल्याही शक्तीचा वापर केला तरी वैचारिक दृष्टिकोनातून सक्षम माझा मतदार आहे हे सांगेल माझ्या माता भगिनी सक्षम आहेत वैचारिकदृष्ट्या सक्षम आहेत की त्यांना शाहू फुले आंबेडकरांचे विचारधारा माहिती आहेत माता रमाई जिजाऊ माता सावित्रीबाई फुले यांचे वर्षानुवर्ष आम्ही कार्यक्रम सगळे करत आलेलो आहोत त्यामुळे त्या विचाराच्या माझ्या माता भगिनी आहेत आणि नक्कीच त्या शंभर टक्के सहकार्य करणार आहेत त्यांचा आशीर्वाद माझ्या मागे असणार आहे शेवटचा प्रश्न आहे सुवर्ण मोरे यांना या प्रभागातील मतदारांनी का निवडून द्यावं सुवर्णा का निवडून द्यावं कारण सुवर्णा मोरे ही ग्राउंड लेवलची कार्यकर्ती आहे आणि सगळ्यांच्या सुख दुःखात असते स्वतःच सुख स्वीकारून ती असते या होत्या सुवर्णदायी मोरे या कायमस्वरूपी रस्त्यावरचा चेहरा आहे कायम सातत्याने त्यांच्यात संपर्क असताना विशेषतः महिला वर्गासाठी एक आकर्षित चेहरा आहे काही तुम्हाला शुभेच्छा आहेत ताई आमच्या पाठीशी उभं राहते पाणी एवढं भरतं नदी नाल्याला पूर येतो आमच्या लेकर नदीच्या काढाला आहे अर्ध्या रात्री गेला आम्हाला घेऊन आम्हाला साथ म्हणून आमच्या कोणच्या सुखा दुखाला आमच्या त्या उभा आहे म्हणून आम्हाला त्यांची लिहा उपकार आभार आहे आमचे त्यांच्यावर म्हणून दुसरं आम्हाला काय नाही आता बी हे एवढं नदीला गेल्या वर्षी पाणी भरलं तरी बी बिचारी अर्ध्या राताला म्हणा तीन वाजता म्हणा कवाच्याला बी आम्ही फोन केला ताबडतोब ब्रिक्षा घेऊन हजार आहेच आम्हाला साथ देतात आम्हाला प्रत्येक गोष्टीला आम्ही जे आम्हाला पाठीविषयी आमच्या धावतात ना आम्ही त्यांच्याच आमची लेखच आहे विषय काय थोडं बी काय झालं तर कुणाला तकलीफ झाली त्यांनी येत्यात आम्हाला साथ देतात धान्यापासून आम्हाला लॉकडाऊन मध्ये त्यांनी आम्हाला पुरवठा केल्यात मग आम्ही त्यांना कसं विसरायचं सगळं सगळं सग्र, सगळं सग्र, आम्हाला त्यांनी पोच केल्या आता, आता ती बोलून आमाला आमाला कौन कौन ते बोलून फायदा नाहीये पुढचं नाही बोलणार आम्हाला कोण बघतात कोण येतात आमच्याकडे आम्ही त्यांचं सांगू आणि आम्ही त्यांना लेख म्हणता आणि आमची लेखच आहे आम्ही लेखीला देऊ बस 给。